Good boy.
तेच तुम्हाला सांगणार होतो की तुम्ही सबस्क्रायबर म्हणून व्हिडिओ काढता.
झोपलेली मी. ए नो नो, बोलतोय बोलतोय बोलतोय, हा
काय काय
हो, काय आहे काय त्याला खाऊ
बोलतोय तो, भुकत नाही, बोलतोय.
तुला काय आणलं बाळा?
<laughs>
टायगर
दे.
मी म्हटलं झोपलेली, हा म्हटलं आलाय उठवायला, कोण आले कोण आले, ताकू कोण आले तागुडी.
कोण आले? जा जा, असू द्या
आई,
ये ये.
असू द्या.
कुठे?
हे पहिले ठेवून द्या आतमध्ये फ्रीज.
अरे वा ताई,
हा, खरवस आवडतो.
काय आणलं?
खरवस.
कुठून आलात मावशी?
बोरिवली.
बोरिवलीवरून. नाव काय?
हो,
बाप, एवढं लांब
सरदेसाई.
सरदेसाई.
चल ये.
हे पहा, टायगरचे सबस्क्रायबर आलेले आहेत,
ये ये.
एवढं लांब.
बोरिवलीवरून आलेत आणि आम्हाला न सांगता अचानक आलेले आहेत. त्यामुळे अचानक तुम्हाला ऍड्रेस कसं
खूप कष्ट केले रे तुला भेटायला.
डोंगर, एवढ्या डोंगरवर चढायचा म्हणजे.
समजलं पण?
काय आणलं बाळा तुझ्यासाठी?
जा जा
ये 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 ये.
हे हे बघ, बापरे, जा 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 जा.
काय आणलं?
अरे बापरे, अचानक आले, ऍड्रेस कसं काय तुम्हाला सापडलं?
अहो नाही, बोलला ना आपण जाऊयाच.
काय आहे?
आमच्याकडे पण होता ना डॉगी 10-10.5 वर्ष, पण आमचा गावठी होता.
अच्छा, हा हा
काय आहे?
तर नाही, मला टायगरला
हा हा हा, बरोबर, आता लक्षात
हा
भेटायचंच आहे.
आलं मला तुमचं स्वामी समर्थ
का स्वामी समर्थ तुम्हाला
स्वामी समर्थ, हा स्वामी समर्थ म्हणून आहे.
म्हणून. अच्छा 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 अच्छा, बापरे,
हे तुम्हाला याच्या सकट, तेच डब्यासकट
अरे बापरे, मी झोपलेले, अचानक आले मला
ये इथे
असू दे, काही नाही,
मुलगा
बस, ये.
सॉरी.
उठवायला.
तेच. आणि हे हे
आणि आईस्क्रीम आणले, किती सारं खाऊ आणले, अरे
ठीक आहे,
आणि हे त्याला चॉकलेट तुम्हाला पण म्हणजे.
देवा,
बॉल भेटला की
अरे
हा,
लांबचा विषय.
बापरे, बॉल पण आणले.
ठीक आहे.
झालं झालं, मग आता काही नाही, आता सगळं विसरा, आता सगळे विसरा.
बॉल घे बॉल.
बापरे बापरे बापरे, भरपूर एवढं कशाला आणायचं?
नाही नाही, काही नाही.
आणि तुम्ही मला जर एक तरी नंबर मागितला असता तर मग मी तुम्हाला,
हो, काहीच नाही.
अहो काहीच नाही त्याच्यावर, म्हणजे कमेंट पटकन
मग तिकडे ना,
कमेंट मध्ये नंबर
येते असं नाही ना,
हा, मग तुम्हाला इथपर्यंत
मागायचा ना, मग पटकन दिला असता.
कधी कधी पटकन नाही.
कसं काय?
कमेंट भरपूर लोक करतात ना, मग नाही लक्षात.
हा
आता त्यांनी जेव्हा त्यांच्या होम टूर मध्ये भटवाडी सांगितलं ना, म्हटलं
हा,
हा,
चल आई जाऊ आपण.
जवळ खूप मोठं
आणि नाव होतं वाटतं.
तिकडे ना दोन असे दादा बसलेले,
आणि घाटकोपर म्हटल्यावरती म्हटलं चल जाऊ
हा,
त्यांना हे
आपण.
आणि मग
केलं, मग त्यांना व्हिडिओ दाखवला, तर ते म्हणाले थांबा मी जरा कोणाला तरी फोन लावतो आणि विचारतो म्हणजे असं. मग नंतर म्हणाले की नाही हो, म्हणजे काही कळत नाहीये, मग तुम्ही सरळ असं असं जा, तुम्हाला मिळालं तर ठीक आहे.
हा हा
मग नंतर तिथे आल्यानंतर तिकडे ना त्या एक
तुम्ही बसा, मी फोटो काढतो तुमच्या मोबाईलमध्ये.
हो हो नक्की.
काकी होत्या, तर
मी आधी
हा
त्या म्हणाल्या की कुठे? आम्ही म्हटलं असं असं टायगर आहे त्यांच्याकडे.
मला उशीर नाही ना होत, पण आम्ही
तुम्ही
म्हणे हा त्या माझ्या
म्हटलं
बसा ना, आरामात बसा.
पुतणीच लागतात म्हणजे असं,
त्याची झोपण्याची वेळ माहिती, म्हटलं आई आपण
हा
तर तुम्ही असं जा, मग तुम्हाला तिथे एक दुकान लागेल, तिकडून आतमध्ये जा.
5:30-6ला जाऊ, कारण त्याचं दूध प्यायची वेळ असेल कदाचित तेव्हा.
असं.
हा, मला बोलतोय, पण मी म्हणले, इकडचं कोणतरी असेल.
पण एवढं वरती चढायचं म्हणजे खूप खूप कष्ट घेतले, खूप
हा ना, बापरे.
काय
थोडं मला जरा लंगचा प्रॉब्लेम आहे म्हणून, त्याला
कष्ट घेतले.
काय
काय तसं यंग आहे
तसं नाही, ठीक आहे,
अरे
त्याच्यामुळे चाललेलं.
पण मला माहीत असतं ना तर मी गाडी पाठवली
शेळी झाली आमची तुला भेट घेता घेता.
नाही, असू दे, काही नाही त्याच्यात काय.
असती तुम्हाला आणायला.
हा
आणि गाडी इथपर्यंत येते आपली, वरपर्यंत येते.
हो हो. आणि हा तेच म्हणाला की त्यांची गाडी मैदानात असते, इथे कुठे मैदान आहे का वगैरे,
थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
हा हा हा, अचानक भयानक मध्ये आलेत, पण
म्हणजे कोणाला काय सांगता येईना. हो.
तुझी साक्षीताई कुठे आहे?
खूप कष्ट घेतले. फक्त टायगरच्या ओळखीवर आलेत आहे ना.
साक्षीताई,
हो, टायगरच्या ओळखीवरती.
तुझ्या भेटता भेटता शेळी झाली आमची टायगर.
अरे देवा, तुम्ही जर बोलले असते ना की आम्ही येणार आहोत,
मुलांना पाठवलं
हां.
मग मी तुम्हाला इन्स्टावरती ऍड्रेस दिला
असतं तो असंच फेकणार आता तुम्हाला फेकायला.
अच्छा, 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 अच्छा.
असता किंवा ह्यांचा नंबर दिला असता, कारण एक
माझा नंबर दिला असता.
हां.
सबस्क्रायबर असेच म्हणजे आले विचारतात ना, हे देतात, त्याला गिफ्ट वगैरे पाठवतात, मग मी ह्यांचा मोबाईल नंबर देते, मग ते त्यांच्या ह्याच्यावर व्हॉट्सअपला, कारण माझा कसं यूट्यूबला दिलेला नंबर आहे ना, मग
हं, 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 हं. हो. हं, हं. हां. ओके. हं. हो, हो.
हा, बरोबर.
तो नंबर लिंक नको
बरोबर, बरोबर. तेच. हो.
पण
आणि ते तुम्ही
व्हायला कुठे काय.
तुमचा नंबर आम्हा दोघांना नक्की द्या,
होम टूर दाखवली त्याच्यात सांगितलं ना म्हणून कळलं आम्हाला.
हां हां हां
आम्हाला वाटलं की तुम्ही मुरबाड वगैरे म्हणजे त्या साइडलाच राहता की काय असं
नाही ना, पण तुम्ही इथपर्यंत पोहोचला ते आमचं भाग्य आहे.
कारण आमच्याकडे
वाटलेलं.
हा?
आमचा बुबू जो होता आमचा,
हं.
हां.
तर त्याला एक पाय नाही आणि
हं.
अच्छा अच्छा. हा बरोबर बरोबर, कमेंटमध्ये सगळं सगळं वाचलेलं
2012 मध्ये,
2012ला तो गेला म्हणजे असं.
आहे.
2012ला गेला.
12ला, बरोबर बरोबर.
हां, तेच.
त्यांचा पाय लिटरली प्लास्टर लावलेलं ज्या आईने ओढून ओढून काढलं, ती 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 तिची माया, त्यामुळे तिने नाहीच ठेवलं की ह्याला काय
हं. हां. असं डिस्लोकेट झालं. हं.
हां.
लावलंय.
हं.
नाही हा, बरोबर.
नंतर तो घरात चिकटला, तर मग तो आमच्याच
हं.
अरे बापरे
घरात राहिला
<chuckles>
टायगर,
2002 पासून.
हं.
बापरे बापरे बापरे, मला एकदम हे झालंय टायगर. अरे काय, हा, अरे अरे खाऊ आणले तिला, खाऊ आणले बाई, खूप सारं खाऊ आणलं मावशीने.
<chuckles>
हे बघ हे बघ, अरे
चहा प्यायची वेळ आहे ना, दूध प्यायची
त्याला
आईस्क्रीम आणलंय त्यांनी.
म्हणून म्हणलं की म्हटलं तुम्ही कुठे बाहेर बिहेर जायचा, परत भेटायचंच नाही.
हो.
हा नाही, तुम्ही झोपलाय आता, जाईल तो.
हा, काय साक्षीताई कुठे आहे तुझी?
खाली खाली रूम आहे ना
हो, हो.
हो काय,
भावाची.
अच्छा तिकडे. हं.
हा हा,
व्हेरी गुड. मला आमच्या बुबूचा फोटो दाखव.
तुम्हाला सांगणार टाका बॉल असं
हां, टाका.
इथून.
हो, टाकू तुला बॉल?
तोंडाने तोंडाने असं फुलवणार ते बघा,
हा बॉल टाकला तू जम्प
जम्प
हां.
जम्प करणार
घेणार, जम्प
जम्प घेणार तो.
तो.
हं.
त्याला खेळायला लागतं बस, बाकी
जम्प घेणार.
हां.
मावशींचं
काही नको.
हं.
प्रेम किती, मला खरंच एकदम आनंद एवढा झालाय ना.
<chuckles> बघ घेतला त्याने.
अचानक आल्यात मावशी आणि ऍड्रेस नसताना सुद्धा फक्त टायगरच्या नावाने विचारत आलेत
<chuckles>
आणि बोरिवलीवरून
भटवाडीतून,
आम्हाला की
आले
आणि तेही बोरवलीवरून.
जायचं जायचंच आपण.
फक्त त्यांना थोडासा क्ल्यू काय होता की भटवाडीत राहतात, बस एवढंच.
आणि एवढं डोंगरात चढत आले.
नाही हो,
काय तू कोणाला हात पण
डोंगर चढ.
काय नाही, काय.
लावू देत नाहीस.
आता तुम्हाला मावशी बघितलं ना आम्ही किती उंचावरती राहतोय.
हो, हो.
हा
बरोबर आहे.
कशाला त्रास करायचा
मी जेव्हा
हो, हो, हो.
हा, देत आहेत देत आहेत देत आहेत.
तुमचे व्हिडिओज बघितले ना, मी आईला म्हटलं आई जायचं काय बघू कुठून कसं शोधायचं मला माहित नाही.
<chuckles> आम्ही रोज सगळे व्हिडिओ बघतो त्याचे.
माणसाने एकदा डोक्यात घेतल्यानंतर ते
हो.
हा
हा टाकते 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 आई टाकते.
हो, हो, हो. हो, हो.
अरे बाळा काय करतो? हा हा, दे दे म्हणतोय, माझा बॉल दे.
बस बस, घे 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 घे.
हो, हो. तुझा बॉल, तुझा बॉल,
घे घे, तुझा
नो
तुझा
बॉल आहे, तुझा बॉल
नो
बॉल. घे. हो, हो राजा, हो. घे, घे, घे.
घे घे. हा बरं, तुझा तुझा तुलाच आणला, तुलाच आणला.
घे, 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 घे. हां, घे, घे.
चल
<chuckles>
बापरे,
इकडे इकडे.
हो राजा, हो, हो.
नो नो बाबू नो.
हं.
काय झालं तुला, काय झालं तुला?
काय झालं?
भेटायला आली तू का त्यांच्यावर चिडतो असा का करतो असा?
<chuckles>
तुझ्याशी बोलायचं.
तुझ्याशी बोलायचंय.
हं.
हा
हो, पॉझेसिव्ह असतात ते बरोबर. <chuckles> आपल्याला घे, घे,
या खाऊ खाऊ या.
नो, चल
घे.
हे
खाऊ खाऊ जा.
हं.
टायगर खाऊ खाऊ.
हा बघा, हा आमचा छोटू.
हे टायगर, तुला मले पण आणले आजीने बघ.
साक्षीताई खाऊन नाही टाकणार आता.
<chuckles>
नाही खाणार म्हणा, मी कोणाला देत नाही ना.
किती प्रेम असतं माणसाला.
कसं मला
आणि मध्ये आणायला लावलं असतं.
औषध द्या
आधी कल्पना नाही, कारण
आई
तुम्हीच ह्याला,
मी आत्तापर्यंत
बापरे! काही नको.
तुम्ही ह्याला द्या.
नाही नाही
अच्छा, ओके.
धर धर हे पकड.
हां. मी देऊ तुला?
आत्तापर्यंतच्या कुठच्याही व्हिडिओत मी तुमच्या घरी कोणी आलेलं बघितलं नाही, त्यामुळे माझ्यासाठी थोडी धाकधूक होती की कसं
ओके. हां.
तसं नाही आपण, नाही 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 ना, आपण खूप प्रेमळ आहोत.
करतील, एंटरटेन होईल नाही म्हणून, कारण प्रत्येकाचं आपलं वैयक्तिक एक आयुष्य असतं.
पण माझं कसं म्हणणं आहे माहिती आहे, एवढं वरती लोकांना त्रास काय द्यायचा.
हो.
हा, म्हणून आम्ही हे करत नाही,
बरोबर.
आता मला मला
खूप
हां, हो.
जेवढं वाईट वाटतं
उंचावर आहोत ना.
नाही नाही,
की ह्या वयामध्ये एवढा वरपर्यंत यायचं म्हणजे मला,
हं. हं.
आणि म्हणून आम्ही आलो थांबत थांबत
हं.
म्हणजे सगळ्यांना,
म्हटलं जरा सावकाश.
हो.
मला वाटतं सगळ्यांना बोलव, जे येणारे इच्छुक आहेत ना त्यांनी जरूर यावं.
हां. हो. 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 हं.
हे मला बोलत असतात की दे ना तू नंबर, बोलाव ना.
हं.
दे नंबर बोलव.
हां.
मी म्हणते अहो कुठं कुठून कोण येतं आपल्याला काय
माझं कसं, मी बिंदास, माझं कसं राईटली माणूस,
हां, तेच बरोबर.
माहिती, बरोबर आहे ना.
आवड असते ना प्रत्येकाला.
हो, हो. तेच आवड असते.
है ना.
हो. हं.
ए ए शंपा शंपा, अच्छा बस बस
बसा.
हो.
बस बस, बसा बसा बसा, चला बसा बसा, जा चला आता नंतर नंतर. हे बघ तू इथे मला हे झालंच नाही बघ, हे बघ.
तुम्ही पण आत्ताच आलात.
सुरक्षानगरच्या बरोबर,
हा हा रोड तुमचा बनतोय ना.
हां, बरोबर, बरोबर. हां, सुरक्षा नगर.
बरोबर.
तो
येस.
मग ते मग काकीला पण काकीने विचारलं, यांना विचार, म्हणजे काकीने
सुरक्षानगर तिकडनं.
हं.
त्यासाठी मला कॉल केलेले.
हं.
एक लेडीज होती का मॅक्सी वरती, वयस्कर होती जराशी, ती मला कॉल करते.
हां, बरोबर. त्या आम्हाला दाखवायला आल्या. हो, वयस्कर.
आम्ही त्यांना नंतर आम्ही त्यांना विचारलं, त्याच्या आधी ज्यांना विचारलं ना
हं. त्या म्हणाल्या की माझ्या त्या पुतणीच राहतात आणि तुम्ही
बरोबर बरोबर,
तर त्यांनी कोणाला तरी
असं जा, मग
माझ्यासारखीच होती.
फोन लावला होता.
एक दुकान लागेल तिकडून तुम्ही लेफ्ट घ्या
हा
आणि हिनी मला वाटतं चुकून बाजूच्या घरात तुम्ही जेव्हा व्हिडिओ केलात ना, तिथे त्यांच्या सासूंचा काय सासऱ्यांचा काहीतरी वर्षश्राद्धाचा फोटो तर तुमच्या घरात नव्हता, तो त्यांच्या घरात होता.
म्हणून त्यांनी हं. हं. हं.
तर तिने सोनावणे असं वाचलं काहीतरी त्याच्यावर बहुतेक,
हं. <chuckles>
अच्छा,
हा हा हा.
हं.
तर तिने ते नाव डोक्यात ठेवलं.
<chuckles>
सोनवणे, सोनवणे बोलणार तर कसं कोण नाही सांगणार ना.
नाही सांगणार, बरोबर आहे.
वाघमारे.
नाही त्या
वाघमारे ना, ना वाघमारे, संदीप वाघमारे.
म्हणजे इच्छाशक्ती बलवान आहे आमची,
अंजू आहेत ना, त्यांच्या घरी
इच्छाशक्ती खरंच ना.
त्यांना भेटायची,
कोणाकडे तरी होता त्यांना.
नाही नाही,
त्यामुळे आलो बाबा इथपर्यंत.
काही म्हणजे ऍड्रेस नाही, नाव नाही, फक्त टायगरचं नाव आणि भटवाडी एवढा.
हो.
भटवाडीमध्ये कोणत्या विभागात राहतात ते सुद्धा माहिती नाही.
बरोबर. कारण तो रिक्षावाला म्हणतो भटवाडी सगळीच भटवाडी आहे.
सगळी भटवाडी गोल गोल आहे आमची भटवाडी.
तुम्ही कुठे जाणार असं म्हणून.
डोंगर डोंगर लक्षात ठेवला डोंगर.
फक्त आंबेडकर नगर जरी बोलले असते ना तर यांचं नाव कुठून आहे खालून जलाराम मंदिरापासून कोणीही आलं ना तरी
हं. हां, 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 हां. अच्छा.
मेन रोडला लागून जे
बॉल फोडला
बरोबर.
येतं तिथे,
फोडला बाबू बॉल, तू तुकडे तुकडे करून फेकतोय खाली.
<chuckles> असू दे.
हे बघ.
म्हणून त्याला आम्ही जास्तच आणलेलं, त्याला माहिती आहे
हा
हो.
मला, त्याचं ते ऐकलेलं आहे,
<chuckles>
तुमचं हे दाखवा ना, तुमचं डॉगीचं
बघितलेलं आहे.
डॉगी. हां.
काय नाव होतं?
छोटू
आम्ही त्याला छोटू म्हणायचो. छोटू.
जर्मन शेफर्डच होता,
कागदावर
नाही, आपला स्ट्रीट डॉगच होता.
स्ट्रीट डॉग होता काय?
हं.
का एकच त्याचा फोटो आहे, जास्त मोठा म्हणजे दुसरा
त्याचा.
हा हा हा.
घरी आहे फ्रेम केलेला, पण
नाही होता. हा,
आठवण.
याच्यात मोबाईल.
2000 ते 2012
12.
मी माझ्या
12 वर्ष.
हं.
माझ्या जवानीच्या टायमामध्ये सुरुवातीच्या
त्याचा पाय नव्हता पुढचा,
हं, हं, हं.
मी माकड पाळलं होतं.
पुढचा पायच नव्हता त्याला, फ्रॅक्चर झालेला.
वाह! अच्छा.
हा
म्हणजे पाळलं म्हणजे माझ्या मित्राने दिलं होतं.
हा, रिक्षाने उडवलेलं.
हां, हां.
आणि तो एकदा दिसला
एवढं एवढंसं पिल्लू दिलं होतं मला.
हं, हं.
की तो लंगडतोय, म्हटलं थांब बघतो.
तो ऍक्च्युली त्याच्याकडं ती माकडच होती,
मग गेलो खाली, तर हळद बिळद लावली, पण
हं.
ते पिक्चर मध्ये मोठे
नाही, त्यांच्या
आमच्या
मोठे कान करायचे
लेगचं काय झालं की नाही होत.
खालच्याच मजल्यावरती पेटचा डॉक्टर होता
आणि ते मदारीच होते.
ओके.
हा
मग ते त्यांना पिक्चरमध्ये त्या रोल द्यायचे माकडाचा.
आणि तो आमच्या म्हणजे माझ्या लहानपणापासून परिचित.
हां,
तर त्याला आम्ही
मग त्यांना
हां, हां.
विचारलं, तर तो बोलला की बाबांना माझ्या काकाकडे ह्याचा प्लास्टर करायला लागेल,
पिल्लू झालं तर तो माझा मित्र होता, त्याला बोललो दे मला एक.
हां.
तो बोलला अरे हे तू घेऊन काय करणार?
होऊन जाईल. त्याला ते
हां.
बोललो मी पाळणार बोललो.
प्लास्टर त्यावेळेला 4 काठे आणि ते बोललं, पण त्याची आई पण तिथेच होती सोसायटीत आणि ती
तिला असं पाळलं होतं, मांत्रिक होती, एवढी हुशार, एवढी
हां.
स्ट्रे डॉग म्हणजे आमच्या
टॅलेंट ना, खूप
हां, हां.
कचरेवाल्यांकडनं ते
टॅलेंट.
बरं.
तिथे आलेले. ते
हा, तिला
हा.
रोज रात्री कचरेवाल्याबरोबर आमच्या त्या
एवढी मोठी केली होती, असले
अच्छा. बरं.
काकूंबरोबर घरी जायचे.
दात तिचे, गावापर्यंत मोकळी घेऊन जायचो आम्ही,
आमच्या सोसायटीत जे झाडू मारायच्या ना,
हां, हां, हां.
हा.
त्यांच्या त्या चाळीत ते परत
मोकळीच असायची,
हां.
जायचे ते.
सगळं इकडे फिरायची पूर्ण मोकळी.
आणि नंतर नंतर त्याची आई इथेच राहिली
हो. अरे वाह!
पण
आणि इथेच ती
हं.
आपल्याशी कोण असा अंगाला हात काय लावणार,
गाभण झाली, इथेच तिचे पिल्लं झाली. त्यातला फक्त हाच वाचला, बाकी
हां.
डायरेक्ट अंगावर उडी
सगळे मेले.
येईल.
मारायची.
हां, बरोबर आहे.
आणि ती कसे
तेच.
आणि मग त्याचा पाय हे झाल्यानंतर मग त्याला
झाडावरती असणार, कुठेही
हां.
आम्ही प्लॅस्टर करून घरी आणलं.
पत्र्यावरती असणार, मोकळी असायची ती.
बरोबर, बरोबर. त्यांना हां, ते बरोबर आहे.
तर त्याची आई येऊन दारात बसायची,
आणि खायला
पण त्रास
कारण तिला ते हे, म्हणजे
वगैरे काय करताय
घरी
तिला माहित होतं की आमच्याकडे
घरात?
घरी येणार,
सेफ आहे,
हो.
आहे म्हणून हो.
एवढं तिला समजलं.
घरात खाणार, बसणार, खेळणार.
मग त्याला बघायला
हां.
हा हा, मग मी सोडून दिली
त्याला बघ ते हे करतायत तर
हं, हं.
का मग जायची ती.
तिकडे.
अच्छा.
सांगितलं
नाही, जेवताना पण आम्ही याच रूम मध्ये असतो, इथेच
हां,
इथे
आणि किती
बसतो.
बसतो.
हां.
वेळाही बोलते, राहुल जेवणाचा व्हिडिओ काय दाखवत नाही
हां.
नाही नाही, दाखवते.
त्याचा, जेवण झालं त्याच क्षणी तो व्हिडिओ आला.
<laughs> आणि ते तुम्ही दाखवला.
हा हा.
आत्ताच बघितलं आम्ही काल का परवाच की तो
जेवताना पण मी बसलेले असणार, मग त्याला माहिती आता हिचं जेवण झालं, मग त्याचं जेवण मी गार करायला ठेवलेलं असतं, मग ते घेणार, मग ते कालवणार, मॅश करणार सगळं.
हं. हं. हां.
मग म्हणणार, मी यांना पण बोलते, बघा आता बघा याची नाटकं बघा कसा तो बघणार बरोबर, हे ते भांडं उचलते का नाही, मग तसं ठेवणार, हात धुणार, आणि जशी त्या भांड्याजवळ यायला लागली की हा लगेच इथून उठणार पटकन.
हं. हां. हां. हं. हां.
त्याला बोलवायची गरज नाही. म्हणजे त्याला एवढा दिनक्रम असा म्हणजे व्यवस्थित त्याचं रुटीन माहिती पडलंय की हे आता मला मिळणार, ह्या वेळेलाच मिळणार.
बरोबर. यावेळेला हो.
काय होतं माहिती आहे,
संध्याकाळचं पण उठलं की
हां.
फक्त बोलता येत नाही त्याला,
हो, त्यांना
तेच तेच तेच
पण तरी बोलतो.
बरोबर आहे.
हा,
तरी भाषा समजते.
हां, त्यांच्या भाषेत
तरी भाषा
वाव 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 वाव
सांगतात.
समजते, पण त्यांच्या भाषेत बोलणार तो.
वाव
त्यांच्या भाषेत बोलतात.
आता तुम्ही फक्त ना ही जर गेली ना तर तो जवळजवळ अर्धा तास रडत बसणार.
हं. हां, तेच बरोबर. खूप त्यांना हे असतं.
ही खिडकी आहे ना, खिडकी एक एक तास उभा राहतो.
तिथंच उभा राहत होता.
आपण दरवाजा बंद केला ना,
हं, हो. त्यांना खूप असतं.
आम्ही तुमचे गावचे व्हिडिओ बघितले, तुमचं शेत बघितलंय, तो खड्ड्यात कसं गेलाय ते बघितलंय, म्हणजे सगळे व्हिडिओ आमचे ऑलमोस्ट झालेले आहेत.
हं. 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 हां. हं, हं, हं.
पण त्याच्यामुळं समाधान पण मिळतं आणि करमणूक
अगदी अगदी
हो.
पण होते.
अगदी.
माणसाचा वेळ कसा निघून जातो ना.
ते हो, कळत नाही.
आणि
बरोबर आहे.
आता आजचा पण व्हिडिओ,
असं नाहीये प्रत्येकाची आपली भूमिका आहे, पण त्यांच्या दोघांमुळे त्या व्हिडिओला जीव येतो.
हं. हो, बरोबर आहे.
ए नो नो,
म्हणजे त्या नसतील तरी तो व्हिडिओ थोडा हे होईल आणि हा
हां.
बरोबर आहे,
नसेल तर अगदीच हे होईल, असं असतं.
हो, हो.
म्हणजे त्यांचं
ते असं
तेच बरोबर.
संभाषण जे आहे ना
हे झालेलं
हं.
तो
कम्युनिकेशन.
आजही व्हिडिओ नाही
कनेक्ट.
हां.
तर मी म्हटलं माझी फॅमिली वाट बघत असेल, काहीतरी करा रे, काहीतरी करा. हे दोघांना म्हटलं आज मस्ती करू, चल मस्तीचा व्हिडिओ टाकू झोपता झोपता, पण तो तरी टाकला 7-8 मिनिटाचा.
हां, हां. तेच. टाकला बरोबर आहे.
म्हणजे कसं वाट पाहत असतात लोक, विचारतात आई आज व्हिडिओ नाही येणार का, आज नाही आला का,
का नाही येणार का?
हो.
असं.
हं, खरं आहे.
नाही नाही पण
मी बोलू
वास त्यांना खूप चांगला
टायगर मी जाऊ गावाला, जाऊ जाऊ नको जाऊ, जाते ना जाते ना जाते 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 ना.
हं, नको. हं, हं.
<laughs> एक माणूस अडकतो
<laughs> एक माणूस अडकला जातो.
अडकलं जात
म्हणून
अगदी बरोबर आहे.
आणि मला तर जाऊशीच वाटत नाही.
म्हणजे आमच्या वडिलांनी सांगितलेलं की हा शौक म्हणून राहून माझ्या घरात आला नाही पाहिजे, तो अनावधानाने हा आलाय तर तू घे.
हं, तेच. हो.
पप्पी घेतोय, पप्पी घेतोय ते बघा.
हं, हं, हं.
हा, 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 हा.
त्यामुळे तो ऍक्सिडेंटली आला आमच्या घरात
ए नो बाबू, बस बस
नाही, ते ठीक आहे.
खरंच.
बस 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 झाली ना बाबू.
हं.
तो
पाय दाबा आता.
अरे वाह, वाह, वाह!
म्हणजे त्याला आमची भाषा, आमच्या आजोबा जेव्हा काठी वाजवायचे त्याला कळायचं की लगेच.
पाय चेपतायत. हं, हं. तुम्ही पण या सगळ्यांनी आमच्याकडे जरूर या.
येईल ना, येईल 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 ना, येईल.
तेच. मी ऍड्रेस देते तुम्हाला.
हो हो हो
चलो, बाय बाय.
<laughs> या तुम्ही सगळ्यांनी हां.
हो हो.
तेच.
नंबर द्या.
तर माझे सबस्क्रायबर प्राची सरदेसाई मावशी जे बोरिवलीवरून टायगरचा, फक्त टायगरचं नाव आणि फक्त भटवाडी एवढंच, बाकी त्याच्या पलीकडे काहीच नाही.
हं. हं.
ते शोधत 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 आज त्यांचा कसा प्लॅनिंग झाला काय माहिती, आणि देवाला निघताना देवाला प्रार्थना पण केली की आम्हाला मिळू दे आज टायगरची आमची भेट होऊ दे.
येस.
तर खरंच इतकं म्हणजे अमूल्य प्रेम आहे हे टायगरवरती. आणि आम्हाला पण खूप भारी वाटलं. मामा मावशी दादा दोघं सुद्धा आम्हाला, मला, टायगरला, आमच्या फॅमिलीला भेटायला आले आणि आता ते निघालेत. तर मावशी, तुम्हाला कसं वाटलं आमच्या इथं आणि आमचा टायगर कसं?
खूप सुंदर, खूप सुंदर. इतकं आम्हाला प्रेम दिलं, नाश्ता पाणी केलं त्यांनी.
नाश्ता पाण्याचा नाही माझ्या.
<laughs> हो, नाही, नाही. खरंच, खरंच. असं कोण करत नाही.
नाही नाही, खूप खूप सुंदर वाटलं आणि मला असं वाटतं की तुम्ही त्याला अगदी तुमच्या मुलासारखं वागवता, हेच खूप मोठं शिकवण आहे आज या जगामध्ये, कारण आपण माणूस प्राणी ह्याच्यात भेदभाव करत असतो.
तेच. खूप, खूप हो, खूप सुंदर. पोहे पण छान झालेले, चहा पण. हं. तेच. हो. हो. तेच. हं. हं.
पण मला असं वाटतं त्याला आज कुठेही बंधन नाही आहे तुमच्या घरात, तो कुठेही जाऊ शकतो, फक्त त्याला चढता येत नाही माळ्यावर म्हणून तिथे जायचं बाकी आहे.
हं. तेच. हं. <laughs> तेच. हो.
पण खूप छान वाटलं त्याला भेटून आणि असंच तुम्हा लोकांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आमच्याकडनं.
हं. हं. हो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
<laughs> bye.
Bye bye bye.
ये आमच्याकडे नक्की ये.
चल जाऊ दे, चालले ते आता,
हां.
त्यांना
चालले, आपण जाऊ त्यांच्या घरी.
या खरंच या आमच्याकडे नक्की या.
हा,
येईल, येणार, येणार, येणार.
हां. तेच. आणि जेवायलाच या, सकाळपासून या.
नक्की येऊ. आता नंबर दिलाय ना दादांना, मग आता दादांकडून ऍड्रेस घेऊ
हं. हो, येस, चालेल जरूर. हां.
आणि आम्ही
जरूर.
आणि या महिन्यातच येऊ आम्ही.
साक्षीला सुद्धा मिस केलं, कारण ती व्हिडिओ करत असते बऱ्याचदा, साक्षी सुद्धा,
हो, नक्की या. चालेल. हं.
साक्षी 8 वाजता, 8
तिलाही आम्ही मिस केलेलं आहे.
हो.
साक्षी
8:30ला येईल.
तर तिला
नाही आली अजून.
हां.
आवर्जून सांगा की
हा, सांगेल.
हो.
नेक्स्ट टाइम तिला आम्ही भेटू
हं.
हा.
चालेल चालेल.
आणि टायगरसाठी आम्ही येऊच,
तेच चालेल. हां, तिला पण घेऊन ये.
हो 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 हो.
<chuckles> येस. हो.
चलो बाय बाय.
बाय.
बाय, चालले चालले टायगर आता.
तेच. हो. <chuckles> तेच.
आता तू टायगर.
या नक्की या, खरंच या, सगळ्यांनी या.
हो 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 लाईट
हं.
चल
अरे लाईट नाही
लाव.
हो,
लावली इकडची.
चला बाय.
Bye bye.
आता
चला ताई.
हो हो हो,
तू येणार सोडायला, सोडून येणार.
कशाला नको, आम्ही जाऊ आता
तो मा
नाही नाही,
मला आता
व्यवस्थित.
इथपर्यंत सोडून येणार.
असं काय?
नको, नको.
थांब थांब, टायगरला घरात घेऊ दे.
नाही ना त्याला.
पहिले.